अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचं Swami Shraddha यूट्यूब चॅनलवर खूप खूप मनापासून स्वागत. स्वामी कृपेने तुमचा आजचा दिवस शुभ जावो. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत हीच मी महाराजांनी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की स्वामींच्या नित्यसेवेमध्ये 11च माळी जप का करावा, त्याला काय महत्त्व आहे, किंवा आमच्याकडे जपमाळच नाही तर आम्ही काय करावं, आणि 11 माळी जप करायला जमत नसेल, तेवढा वेळ नसेल तर काय करावं. बघा, आपण जेव्हा केंद्रात जातो, स्वामींच्या केंद्रामध्ये, तेव्हा आपल्याला नेहमी सांगितलं जातं की स्वामींच्या नित्यसेवेमध्ये 11 माळी जप कराव्यात. कारण की 11 माळी जेव्हा आपण जप करतो तेव्हा त्या प्रत्येक माळीला एक विशेष असं महत्त्व आहे. प्रत्येक माळीच्या मागे एक वैशिष्ट्य आहे, म्हणून आपण 11 माळी जप करत असतो. बघा, मुळात म्हणजे ना जप करणं. बघा, स्वामी नेहमी आपल्याला सांगतात की जो माझा जप करेल त्याला मी आयुष्यभर जपेल. कारण की जप करणं, तुम्हाला मी सांगू का, जेव्हा आपण तुम्ही कोणतीही सेवा नका करू, तुम्हाला नाही वेळ ना, तुम्ही कोणतीच सेवा नका करू, तुम्ही फक्त स्वामींचा जप करा, तुम्ही फक्त नामस्मरण करा. नामस्मरण ही एवढी मोठी सेवा आहे, एवढी मोठी शक्ती नामस्मरणामध्ये आहे ना की असाध्य गोष्टी साध्य होतात. नामस्मरणामध्ये खूप ताकद असते. नामस्मरण म्हणजे काय की आपण स्वामींना त्यांच्या नावाने हाक मारत असतो, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. बघा, एक उदाहरण मी तुम्हाला सांगते. आपण कुठेही गेलो आणि आपल्याला अचानक आपल्या नावाने जर कोणी हाक मारली तर आपण लगेच वळून पाहतो की कोणी आपल्याला आवाज दिला, कोणी आपल्याला हाक मारली. कारण की आपलं नाव ते आहे म्हणून आपण त्याच्याकडे पाहतो, आपलं लक्ष त्या व्यक्तीकडे जातं की कोणी आपल्याला हाक मारली. तसंच आहे जेव्हा आपण स्वामींना त्यांच्या नावाने हाक मारतो, स्वामींचं आपण नामस्मरण करतो, तेव्हा स्वामींचं लक्ष हे आपल्या भक्तांकडे जातंच. स्वामींचं लक्ष आपल्या भक्तांकडे जातं. स्वामी बघतात की कोणता भक्त मला हाक मारत आहे, कोणता भक्त माझं मनापासून नामस्मरण करत आहे, आणि स्वामींचा आशीर्वाद त्या भक्ताला मिळतो म्हणजे मिळतोच. तुम्हाला कोणतीही सेवा करायला जमत नाही, पारायण करायला जमत नाही ना, तुम्ही फक्त आणि फक्त स्वामींचं नामस्मरण करा. बघा, आपण महिला सेवा पारायण करू शकतो, पण पुरुषांचं बऱ्याच वेळेस असं होतं, आता ज्या गृहिणी आहेत त्या अर्थात त्या सेवा करू शकतात, पारायणे करू शकतात, परंतु जे महिला कामावर जातात, जॉबवर आहेत, किंवा ज्या पुरुषांना तर मुळात जमतच नाही, कारण त्यांना त्यांचे कामं असतात, जॉब असतो, कोणाचा बिझनेस असतो, मग त्यांनी काय करावं, त्यांना तर कोणतीही सेवा पारायण करायला जमत नाही, मग त्यांनी फक्त आणि फक्त स्वामीचं नामस्मरण करायचं. बघा, स्वामींच्या नामस्मरणामध्ये एवढी मोठी ताकद असते ना की तुम्ही कोणतीही सेवा, कोणतेही पारायण जेव्हा तुम्ही करता, पण तुम्ही जर अखंड स्वामींचं नामस्मरण तुम्ही रोज करत असाल न चुकताना, कोणती सेवा तुम्ही नाही केली तरी चालते, कारण की एवढी मोठी शक्ती त्या नामस्मरणामध्येच आहे. नामस्मरणच तुम्हाला खूप काही देऊन जातं, लक्षात घ्या. म्हणून आपल्याला नामस्मरण स्वामींचं करायचं असतं.
आणि जे रोज नित्यसेवा करतात, नित्यसेवेमध्ये आपल्याला सारामृताचे 3 अध्याय वाचायचे असतात आणि 11 माळी जप करायचा असतो. म्हणजे स्वामींचं नामस्मरण आपल्याला करायचंच असतं कोणत्याही परिस्थितीत. तुम्ही कितीही पारायणे करा, कोणतीही सेवा करा, पण स्वामींचं नामस्मरण आपल्याकडनं घडलंच पाहिजे. एक माळ का होईना आपल्याकडनं स्वामींचं नामस्मरण घडलंच पाहिजे. आता 11 माळी का जप कराव्या ते मी तुम्हाला सांगते. बघा, 11 माळीमध्ये पहिली माळ आपण जपत असतो ती आपल्या गुरूंसाठी. आपले गुरु म्हणजे आपले ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थ महाराज यांच्यासाठी ती पहिली माळ असते. दुसरी माळ आपण जपत असतो ती आपल्या मातासाठी, आपल्या आईसाठी. तिसरी माळ आपण जपत असतो ती आपल्या वडिलांसाठी. चौथी माळ आपण जपत असतो आपल्या पितरांसाठी. आपल्याला कोणताही पितृदोष लागू नये यासाठी आपण चौथी माळ जपत असतो. त्यानंतर बघा, 5 ते 10 माळी, 5, 6, 7, 8, 9, 10 या माळी आपले जे षड्रिपू असतात, काम, क्रोध, मोह, मत्सर, लोभ, हे जे आपले षड्रिपू आहेत त्यांच्यासाठी आपण आपल्या शरीरातले जे वाईट गुण आहेत, हे जे वाईट गुण आहेत ते आपल्या घालवण्यासाठी आपण त्या 5 ते 10 माळी आपण जपत असतो. त्यानंतर जी 11वी माळ असते सगळ्यात शेवटची, ती आपल्या स्वतःसाठी आपल्याला जपायची असते. ती माळ आपली स्वतःची असते. तर असं या 11 माळींना विशेष महत्त्व आहे. जेव्हा आपण 10 माळी जपून होतो तेव्हा सगळ्यात शेवटची माळ आपण स्वतःसाठी जपत असतो, कारण की त्या 10 माळीमध्ये एक माळ गुरूंची असते, 2 माळी आपल्या आईवडिलांच्या असतात, चौथी माळ आपला पितृदोष घालवण्यासाठी आपल्या पितरांसाठी असते, त्यांना सद्गती लाभावी, त्यांचा आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी आपल्याला चौथी माळ जपायची असते. आणि बाकीच्या माळी आपल्या षड्रिपू, आपले जे वाईट गुण आहेत ते आपल्या अंगातले ते जावे त्यासाठी आपण त्या जपत असतो. आणि सगळ्यात शेवटची जी माळ असते ती 11वी, ती आपण स्वतःसाठी जपत असतो. म्हणून 11 माळी जप करावा असं आपल्याला म्हटलं जातं. पण बघा, आता प्रत्येकालाच 11 माळी जप करायला जमेल असं नाहीये. किंवा बघा, काय काय जण 11 माळी जप करतात पण खूप फास्ट करतात, म्हणजे मनापासून ती माळ नाही होत. 11 माळी जप करतात पण करायच्या आहेत म्हणून करतात, मनापासून ती त्या माळी घेणं होत नाहीत. मग काय करायचं, किंवा आम्हाला वेळच नाही 11 माळी जप करायला, तर अशा वेळेस तुम्ही स्वामींची एकच माळ घ्या, पण अगदी मनापासून घ्या की जी स्वामींच्या चरणांपर्यंत पोहोचलीच पाहिजे, स्वामींपर्यंत आपली माळ पोहोचली पाहिजे. आणि खरं सांगायचं म्हटलं ना तर स्वामींचं नामस्मरण करायला, स्वामींचा जप करायला ना माळेचीच आवश्यकता नाही आहे. जरी तुमच्याकडे माळ नसेल तरी तुम्ही स्वामींचं नामस्मरण करू शकता. तुम्ही टाईम लावून द्या, 5 मिनटं, 10 मिनटं, 15 मिनटं, तेवढ्या कालावधीसाठी तुम्ही स्वामींचा जप करू शकता किंवा तुम्ही अखंड स्वामींचं नामस्मरण करू शकता. आणि नामस्मरण ही अशी गोष्ट आहे जी तुम्ही कधीही, कुठेही, कसंही करू शकता. तुम्ही कोणतंही काम करत आहात तेव्हा तुम्ही स्वामींचं नामस्मरण करू शकता. तुम्ही प्रवासात आहात तेव्हा तुम्ही स्वामींचं नामस्मरण करू शकता. तुम्ही तुमच्या कामाच्या ठिकाणी बसलेले आहात, तुम्हाला वेळ आहे, आता तुम्हाला वाटतं तुम्हाला वेळ आहे, तेव्हा तुम्ही स्वामींचं नामस्मरण करू शकता.
चालता फिरता तुम्ही कधीही स्वामींचं नामस्मरण करू शकता. महिला घरातले कामं करताना, फरशी पुसताना, भांडे धुताना तेव्हा तुम्ही स्वामींचं नामस्मरण करू शकता. स्वामींचं नामस्मरण तुम्ही कधीही कुठेही करू शकता. स्वयंपाक करताना तुम्ही स्वामींचं नामस्मरण करू शकता. स्वयंपाक करताना स्वामींचं नामस्मरण केल्याने तर खूप फायदे होतात. आपण स्वयंपाक करताना जेव्हा स्वामींचं नामस्मरण करतो तेव्हा ते नामस्मरणाची शक्ती त्या स्वयंपाकामध्ये उतरते आणि आपल्या घराला सुखशांती लाभावी, आपलं घर हे हसत खेळत राहावं यासाठी स्वयंपाक करताना प्रत्येक महिलेने स्वामींचं नामस्मरण केलंच पाहिजे, जेणेकरून आपल्या घरामध्ये कोणीही आजारी व्यक्ती असेल तर त्यांच्यासाठी लगेच फरक दिसून येतो. आपल्या घरातलं वातावरण हे हसतं खेळतं राहावं हे आपल्या सगळ्यांनाच वाटतं. त्यासाठी स्वयंपाक करताना नामस्मरण हे नक्कीच करावं, जेणेकरून स्वामींचा तो एक आशीर्वाद आपल्या सगळ्यांना मिळतो आणि ते अन्न जे जेव्हा आपण ग्रहण करतो तेव्हा ज्या त्या सात्विक लहरी आहेत त्या आपल्यामध्ये प्रवेश करतात. आपण सुद्धा तसंच घडत जातो, आपल्यामध्ये सुद्धा तसेच चांगले विचार येतात, आपण तसंच घडत जातो. या उलट जर तुम्ही स्वयंपाक करताना कोणाशी गप्पा मारत आहात, काही वाईट बोलत आहात किंवा तुमच्या मनामध्ये डोक्यामध्ये काही वाईट विचार चालू आहेत तर तेच विचार त्या स्वयंपाकामध्ये उतरत असतात, तेच विचार त्या अन्नामध्ये उतरत असतात आणि ते जेवण जेव्हा आपल्या घरचे खातात, आपण खातो, तेव्हा त्या अन्नाद्वारे सगळ्यांच्या शरीरात ते विचार तुमचे जातात आणि ते सुद्धा तसेच घडत जातात. ते तुमचे लहान मुलं असो ते सुद्धा तसेच बनत जातात, ते सुद्धा तसेच विचार करायला लागतात, लक्षात घ्या. म्हणून स्वयंपाक करताना नामस्मरणाला खूप जास्त महत्त्व आहे. तर नामस्मरणामध्ये एवढी मोठी ताकद असते. म्हणून तुम्हाला जर वेळ नाही, तुमच्याकडे जपमाळ नाही, तुम्ही स्वामींचा फक्त एक माळ घ्या, किंवा मी म्हणते तुम्हाला जर वेळच नाही ना, तुम्ही दिवसभर अखंड नामस्मरण करा. जेव्हा जेव्हा तुम्हाला आठवण येईल, जेव्हा जेव्हा तुम्हाला वेळ मिळेल, चालता फिरता, कोणतंही काम करताना, कामाच्या ठिकाणी तुम्ही बसलेले आहात तेव्हा, प्रवासात म्हणा किंवा कधीही कुठेही तुम्ही स्वामींचं नामस्मरण करा. तुमच्या 11 माळेपेक्षाही जास्त माळी तुमच्या होऊन जातील, तुम्हाला कळणार सुद्धा नाही. आणि स्वामी तर तुमच्या पाठीशी असतीलच, त्यात काही शंका नाही. कारण की जे स्वामींचं नाम जपतात स्वामी त्याला आयुष्यभर जपत असतात, लक्षात घ्या. स्वामींचा आशीर्वाद त्याच्या पाठीशी कायम असतो, स्वामी नेहमी त्याच्या पाठीशी असतात जे स्वामींचं नामस्मरण करतात. म्हणून स्वामींचं नामस्मरण करायला चुकू नका. तुम्ही खूप सेवा करा, खूप पारायणे करा, पण स्वामींचं नामस्मरण करायला चुकू नका. नामस्मरणामध्ये स्वामींच्या खूप मोठी शक्ती आहे, खूप मोठी ताकद आहे. नामस्मरणच तुम्हाला स्वामींचं खूप काही देऊन जाईल ज्याचा तुम्ही विचारही केला नाही, लक्षात घ्या. तर हे आहे नामस्मरणाचं महत्त्व. नामस्मरणाने हे फायदे आपल्याला होतात. आणि 11 माळी जप का करावे हे तुम्हाला समजलं असेल. तुम्हाला नाही वेळ, तुम्ही फक्त एकच माळ घ्या, पण मनापासून घ्या. आणि एक माळच काय, तुम्ही अखंड नामस्मरण दिवसभरात कोणतंही काम करताना करा, तुमच्या कितीतरी माळी स्वामींच्या होऊन जातील, तुम्हाला समजणार सुद्धा नाही.
तर चला, ही एक छोटीशी माहिती होती जी मला तुमच्यासोबत शेअर करायची होती. तर झालेली सेवा मी स्वामी महाराजांनी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. तुम्हाला जर ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत किंवा नवीन विषयासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.